The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. डॉक्टर सौ archanataipatilchakurkar यांचा ausaत भव्य सत्कार. देशाचे माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई डॉक्टर archanataipatilchakurkar यांनी ausa तालुका दौऱ्यात राचट्टे परिवारास सदिच्छा भेट दिली. या भेटीत त्यांनी राचट्टे परिवाराचे आधारवड तथा माजी तालुका संघचालक श्री प्रभुअप्पा राचट्टे यांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर राचट्टे परिवाराच्या सुवासिनींनी डॉक्टर सौ अर्चनाताई पाटील यांची साडी चोळी देऊन औक्षण केले. त्यानंतर राचट्टे परिवार व राचट्टे मित्र परिवाराच्या वतीने डॉक्टर अर्चना पाटील यांचा सत्कार करण्यात आला. श्री तिप्पनप्पा दादा राचट्टे, श्री रविशंकर राचट्टे आणि प्राध्यापक भीमाशंकर राचट्टे यांनी अर्चनाताई पाटील यांचा शॉल, श्रीफळ आणि प्रभू रामचंद्राची प्रतिमा देऊन सत्कार केला. यावेळी राचट्टे परिवाराचे सर्व सदस्य सर्वश्री हनुमंत भैया राचट्टे, पवनराज राचट्टे, दर्शन राचट्टे, प्रसन्न राचट्टे, निशांत राचट्टे उपस्थित होते. त्यानंतर मुक्तेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष श्री शिवलिंगप्पा उट्टी यांनी, तर शेटे परिवाराच्या वतीने चेतन शेटे, वीरभद्र शेटे, अजय शेटे यांनी, तर ausa विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष माजी अध्यक्ष ॲडव्होकेट मन्मथ राचट्टे, माजी नगराध्यक्ष संगमेश्वर ठेशे, मुक्तेश्वर मंदिर संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट मुक्तेश्वर वागदरे, सराफा असोसिएशनचे अध्यक्ष सतीश नाईक यांनी अर्चनाताई पाटील यांचा शॉल श्रीफळ देऊन सत्कार केला. अर्चनाताई पाटील यांच्या कन्या सो रुद्राली पाटील यांचा सत्कार वीरभद्रेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री वैजनाथप्पा येळेकर यांनी केला, तर ऋषिका पाटील यांचा सत्कार श्री विजयकुमार मिटकरी यांनी केला. कार्यक्रमाचे स्वागतपर भाषण हनुमंत भैया राचट्टे यांनी केले, तर आभार पवनराज राचट्टे यांनी मानले. कार्यक्रमास राचट्टे परिवारासह मित्र परिवार आणि परिवाराचे सर्व नातलग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी अर्चनाताई पाटील यांनी सत्काराला उत्तर देणारे भाषण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोगतचे संपादक श्री राम कांबळे यांनी केले. तर पाहूयात यावेळी अर्चनाताई पाटील काय म्हणाल्या.
खरं तर पाटील परिवाराचं आणि आमचं नातं हे सलग गेल्या 50 वर्षापेक्षा जास्त काळापासूनचं आहे आणि आमचे सर्वांचे आदरणीय नेते, देशाचे माजी गृहमंत्री आदरणीय शिवराजजी पाटील चाकूरकर साहेब यांना मानणारा फार मोठा वर्ग सबंध देशभरामध्ये ज्या पद्धतीनं आहे त्याच पद्धतीनं ausaमध्ये सुद्धा त्यांच्या सुरुवातीच्या काळापासून ते आजपर्यंत त्यांना मानणारा वर्ग आहे. आज या आमच्या सर्वांच्या उभरत्या नेत्या आदरणीय अर्चनाताई शैलेशजी पाटील चाकूरकर मॅडम यांनी सहज आमची एक 8 दिवसापूर्वी भेट झाली होती. त्यावेळी मोठ्या साहेबांनी एक अपेक्षा व्यक्त केली की आपण सगळे संपर्कात असता का? मग ताईंनी सांगितलं की मी आपल्या परिवारासोबत असलेल्या गेल्या 50 वर्षापासून सोबत असलेल्या सगळ्या पारिवारिक स्नेही लोकांच्या भेटीसाठी मी औशाला जाणार आहे आणि आपल्याकडेही सदिच्छा भेट देणार आहे. आपले सर्वजण पारिवारिक मित्र या सर्वांची एक छोटेखानी बैठक आपण करूया. तर अशा विचारातनं झालेल्या आजच्या या छोटेखानी पारिवारिक बैठकीमध्ये उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर archanataipatilchakurkar मॅडम, तसेच आमच्या दुसऱ्या ताई आदरणीय रुद्रालीताई ॲडव्होकेट रुद्रालीताई चाकूरकर मॅडम, दुसऱ्या ॲडव्होकेट चाकूरकर पाटील मॅडम, या सर्वांचं प्रथमतः मी राचटे परिवार, नातलग, समाज बांधव आणि आमचे सर्व युवा मित्र यांच्या सर्वांच्या तर्फे मी आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. ताई, हा एक छोटेखानी कार्यक्रम आहे. हे सगळे परिवारावरती, राचटे परिवारावरती प्रेम करणारे, राचटे परिवाराचे नातलग असतील, मित्र परिवार असेल, हे सर्वजण वेगवेगळ्या क्षेत्रातून लीड करणारे सगळे आपले आदरणीय मंडळी असेल, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक पारिवारिक कार्यक्रम आज इथं झाला. आपण आमच्या विनंतीला मान देऊन या पारिवारिक कार्यक्रमासाठी इथं उपस्थित झालात, त्याबद्दल प्रथमतः आपले मनापासून मी या सर्वांच्या तर्फे आभार व्यक्त करतो. आणि एकच आपल्याला पारिवारिक कार्यक्रमामध्ये एकच आपल्याला सांगतो की आपणही आमच्या सर्वांना आपल्या गोडवाणीने दोन शब्द बोलावे, आपल्या सर्वांचा भेटीयोग कशा पद्धतीनं इथून पुढे जाणार आहे याबद्दलही आपण आम्हाला सांगावे आणि येणाऱ्या काळात आपण खंबीरपणे नेतृत्व करावं, मग ते राजकीय असेल, सामाजिक असेल, इतर काही स्वरूपाचं नेतृत्व असेल, तर मी आमच्या सर्वांकडनं आपल्याला एकच ग्वाही देऊ इच्छितो ताई की आपल्यासोबत खंबीरपणे आम्ही सर्वजण ताकदीने उभा राहू, एवढीच ग्वाही आपल्याला देतो. आपलं मन निर्मळ आहे, स्वच्छ आहे. आतापर्यंत पाटील साहेबांपासून ते रुद्राली ताईंपर्यंत कुणाचंही राजकीय चारित्र्य कुठेही डाग लागलेला नाहीये. तर आपण आपल्याकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून आम्ही बघतो ताई, तर आपल्याकडनं ज्याही काही अपेक्षा आमच्याकडनं असतील त्या येणाऱ्या काळात पूर्ण होतील एवढीच ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर तुम्ही बोललात आणि आम्हाला स्फूर्ती फुटली. मी खरं तर माझ्याकडे आभाराची जबाबदारी दिली, पण एक सहसा तर रक्त दोन गोष्टी बोलू इच्छितो की काही दिवसापूर्वी देवघरातल्या देवावरती चर्चा झाली. आम्हाला माहिती आहे, मी त्या दिवशी पोचलेली आहे, देवघरातला देव हा मर्यादा पुरुषोत्तम आहे.
आणि देवघरातली लक्ष्मी निवडून आणण्यासाठी ही सगळी बजरंग सेना तुमच्या पाठीशी राहील, एवढाच एक शब्द या माध्यमातून देतो. आजच्या या पारिवारिक सोहळ्यासाठी आपण आलात. खरं तर पारिवारिक सत्कार एखाद्या हॉलमध्ये होतो, पण राचट्टे परिवारावर प्रेम करणारा मित्रपरिवार मोठा आहे, त्याच्यामुळे हे छोटंसं स्वरूप अगदी कमी वेळामध्ये आलं. उपस्थित सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण या पारिवारिक सत्काराच्या कार्यक्रमापासून उपस्थित राहिला आणि आदरणीय ताईंना शब्द देतो, तुम्ही जबाबदारी टाकली आहे, आमचाही रक्त आता तुम्हीच बोलून दाखवलात की औषध घडवणारे आणि बिघडवणारे इथंच आहेत. औषधातले समीकरण latur ला काहीतरी बिघडवतील किंवा काहीतरी चांगलं घडवून आणतील अशी इच्छाही अपेक्षाही या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो. सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि.
राचट्टे परिवाराचे वटवृक्ष ज्यांच्या या छायेमध्ये हा पूर्ण परिवार आहे ते तिपण्णप्पा राचट्टेजी. नावांची यादी खूप मोठी आहे, त्यामुळं त्यांचं नाव घेतलं की आपसूक सगळ्यांचं नाव घेतलं असं म्हणायला हरकत नाही आहे. त्यांचे सर्व परिवारजन ज्यांच्या आग्रहाखातर मी इथे आले, आमचे बंधू हनुमंतप्पा राचट्टेजी, आत्ता ज्यांचं उद्बोधन तुमच्यासमोर झालं ते दुसरे बंधू राजू पाटीलजी, माझ्या समवेत आलेले ठेसे अप्पा धाराशिवेजी, माझ्या दोन्ही कन्या पृथ्वीजी बायस. आणि इथे बघितल्यावर अनेकांची नावं मला माहिती नाही आहेत, पण गेली 30 वर्ष चाकूरकर साहेबांच्या घरात पडद्यामागून तुमची अनेकांचे चेहरे मी बघितलेले आहेत, त्यामुळे तुम्हा सर्वांना परिवारजनांना भेटून मला मनस्वी आनंद होतोय. आत्ता राजू पाटलांनी सांगितलं की इथं बसलेली माणसं साधी नाही आहेत, जे काही औषध घडतं ती ही मंडळी घडवते, तर बिघडतं ते पण ह्यांच्यामुळेच बिघडतं असं समजायला हरकत नाही आपण. जे घडतं जे बिघडतं त्याच्या आम्ही सगळेजण साक्षीदार आहोत. लांबून बघत असते मी, पण आत्ता एक 4-5 महिन्यापूर्वी एक नवी वाट मी निवडलेली आहे, राजकीय वाट. 30 मार्चला माझा प्रवेश झाला. राजू भैयांची नेहमी मला कंप्लेन असते की ताई उशीर केलात म्हणून, पण हा माझा परिवार आहे, राचट्टे परिवार, आणि औषधातली सर्व मंडळी इथे बसलेले कोणीही परिवाराच्या बाहेरचे नाही. मी का आले नाही याचं कारण तुम्हा सर्वांना माहिती आहे, आणि ते कारण ओलांडून मी चौकट ओलांडली असती तर तुमच्यापैकी किती जणांना ते आवडलं असतं हा माझा जाहीर प्रश्न आहे. मी तुमची आपलीच उदगीरचीच मुलगी आहे, आपल्या घरातल्या लोकांचं मन मोडून चौकटी बाहेर जायचं नसतं हे संस्कार माझ्यावर झालेले आहेत, त्यामुळं मला हा उशीर झालेला आहे. पण तरीही तुम्ही सगळीजण मोठ्या मनाचे आहेत. मागच्या 20 वर्षात 2004ला साहेबांचं शेवटचं इलेक्शन झालं आणि तदनंतर मी आता जेव्हा जेव्हा भाजपाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला चालले, मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवायला लागली की जी मंडळी साहेबांच्या सोबत होती त्यातल्या अनेक लोकांना दुसऱ्याच्या दारात जाणं मान्य नव्हतं, त्यांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश केलेला आहे. मला अपेक्षा आहेत, मला माहिती आहे की मी काय म्हणते तुम्हाला लक्षात आलंय. आपल्या लोकांनी कुठली लाचारी पत्करली नाही तर सरळ पक्ष बदलला, कारण त्याची कारणं लोकल राजकारण होतं, जे घडत होतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आम्हाला पण खूप वेळा विवशता वाटायची. आत्तावर आप्पांनी मला सांगितलं, आप्पांनी काय सांगितलं हे जाहीरपणे सांगायला हरकत नाही. आप्पा म्हणाले, ताई आक्रमक व्हा. त्यांच्या मनातली तळमळ मला समजते. मी आदरणीय चाकूरकर साहेबांची सून आहे, त्यामुळे त्यांची सभ्यता, शालीनता, त्याचे संस्कार माझ्यावर झालेले आहेत. तर मी कौळखेडकरांची मुलगी आहे. रझाकारांना लढत असताना आमचा वाडा जाळला गेला, माझ्या काकांनी लढाई लढली आहे, तर तोही DNA माझ्यामध्ये आहे. त्यामुळं आप्पांना जे अपेक्षित आहे त्याचा आणि साहेबांना जे अपेक्षित आहे त्याचा सुवर्णमध्य काढण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. माझी वाट अवघड आहे मला माहिती आहे, माझी वाट चॅलेंजिंग आहे हेही मला माहिती आहे, पण तुमच्या सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांचा आमच्यावर असलेला, आमच्या परिवारावर असलेला विश्वास, ह्याचा मोठं म्हणजे हे सगळं माहिती आहे, त्यापेक्षा मला हे जास्त माहिती आहे की तुम्ही सगळेजण आमची साथ आणि आमचा हात दोन्ही सोडणार नाहीये. येणाऱ्या काळात विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पक्षाच्या सर्व सार्वत्रिक एकमत झालं तर मी नक्कीच निवडणूक लढणार आहे. इथे पत्रकार बसलेत, मला माहिती आहे ते मला काहीतरी खोचक प्रश्न विचारतील, पण मी तुम्हाला सांगते की काही गोष्टी not for mike, not for camera असतात आणि म्हणून मी पॉलिटिकली करेक्ट असं म्हणते की पक्षाने ठरवलं आणि मी उमेदवारीच्या ह्याच्यात आले तर औसेकरांची साथ मला लागणार आहे. तुम्ही म्हणाल ताई आम्ही काय करू शकतो, तुम्हीच सगळं करू शकता. योग्य वेळेला आपण ठरवूया आणि तुमची मदत मला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष लागणार आहे. आपल्या औशातल्या अनेक लोकांनी laturला घरं केलेली आहेत, त्यांची परिवार, त्यांची मंडळी खेडेगावातली. laturचं खूप मतदान जे आहे ते औशातून तिथे वास्तव्याला असलेले आहेत. त्यांच्या सगळ्याकडे प्रचाराला मला पाठवू नका ही विनंती करायला मी आली. ह्याचा अर्थ त्यांच्याकडे तुम्ही प्रचार करायचा ही जिम्मेदारी तुमच्यावर टाकायला मी इथे आली. आपण त्यावेळी वेळच्या वेळी भेटतच राहू. ही सगळी मंडळी माझ्यासोबत असतात, पण काय होतं की इलेक्शन सुरू झालं की बऱ्याच चांगल्या आणि वाईट गोष्टींचा उहापोह सुरू होतो. काही गोष्टींना प्रत्यक्ष उत्तर द्यावं लागतं, काही गोष्टींना अप्रत्यक्ष आपल्या कार्यातून उत्तर द्यावं लागतं. आपल्याला कुणीही चाकूरकरांच्या समर्थकांना, आपल्या जात बांधवांना, आपल्या समाज बांधवांना कुणीही आपल्याला गृहीत धरलं नाही पाहिजे, ह्याची आपण सर्वांनी काळजी घेणारच आहोत आणि घेत राहिलं पाहिजे. आजच म्हणून नाही, नेहमीच. कारण काय होतं, मला आत्ता आप्पा म्हणल्यामुळं मला थोडं स्फुरण आलंय. आप्पा म्हणले की साहेब आपल्या लोकांच्यावर अन्याय झाले तरी साहेब बोलत नव्हते आणि मला ते माझ्या मनाला लागली ती गोष्ट. साहेबांनाही ती तेवढीच मनाला लागत होती, पण साहेबांचा स्वभाव, आम्ही निळकंठेश्वराला जाऊन आलो, सगळं विष स्वतः प्राशन करायचे, सगळा त्रास स्वतः करायचे, पण साहेब कधी कोणाला बोलले नाहीत. पण आम्ही पुढची पिढी आहोत, कदाचित त्याच्यामुळं थोडंसं मला वाटतं की आपण आपला पॅटर्न थोडा बहुत सामोपचाराचा करायला हरकत नाहीये, पण त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ आणि मला गायडन्स लागणार आहे. आपण वारंवार भेटत राहू. माझं काम तुमच्याकडे आहे आणि तुमचं कुठलंही काम असेल तर मी तुमच्यासाठी सदैव तयार आहे, ही तुम्हाला <clears throat> विनंती आणि ग्वाही देण्यासाठी मी आली आहे. आत्तामध्ये राचट्टे परिवाराच्या तर्फे सर्व माझ्या भगिनींनी, माझ्या वहिनींनी माझं औक्षण केलं. 5 सुहागन महिलांच्याकडून माझं औक्षण झालं आणि वर आप्पांचा आशीर्वाद मिळाला आणि आता तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळतोय. ॲक्च्युली latur ला RSS कार्यालयात विभागाचे आणि महाराष्ट्राचे प्रचारक आलेत आणि त्यांची माझी आजची पहिलीच भेट आहे, त्यामुळं फार काही विस्तृत आज तुम्हाला सगळ्यांना बघून बोलावंसं वाटतंय, पण वेळेचा थोडा अभाव आहे. परत आपण भेटत राहूया आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने Ringan live च्या स्टुडिओमध्ये भेटायला बोलवला तर भेटायला येईन, मुलाखत घ्यायला बोलावला तर मुलाखत द्यायला येईन, अशी ग्वाही देते. इथे राचट्टे परिवारांनी मला इथे बोलवलं. आम्हा सर्वांचा यथोचित माझ्या दोन्ही कन्यांचा आज योग फार चांगला आहे. आम्ही किल्लारीला दर्शनाला गेलो आणि तिथे निळकंठेश्वराचं दर्शन घेऊन इथे आली आणि इथे तुम्हा सर्वांचं परत भेट आणि दर्शन झाली. मला एक जाता जाता छोटीशी गोष्ट म्हणजे चाकूरकर साहेबांना मानणाऱ्या लोकांचं काय प्रभुत्व आहे, आपण एक छोटीशी गोष्ट सांगून मी आपली रजा घेते. मोठा बळकट हत्ती असतो, त्याला बांधलेला आपण जर तो खिळा किंवा मोळा जर बघितला, तो जो रोवलेला असतो छोटासा एक 2-2.5 फुटाचा तो मध्ये काय म्हणतात त्याला, रोवलेलं जातं ते, तर त्याला बांधून एक साखळी बांधलेली असते. विचार करा त्या हत्तीचं बळ, त्याची शक्ती, त्याची ताकद किती मोठी आहे आणि तो जो बांधलेला साखळदंड आहे आणि जो रोवलेला तो दंड आहे त्याची ताकद किती आहे. पण काय होतं की त्याला जेव्हा बांधलं जातं तर हत्तीला असं वाटतं की आता आपलं बळ संपलेलं आहे. मधल्या काळात आपल्या सर्वांची अवस्था तशीच झाली होती. आपल्याला ते साखळदंड तोडून घ्यायचे, आपल्याला स्वतःला आपली किंमत ओळखून घ्यायची आणि आपण सर्वजण मिळून काम करूया. तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. आदरणीय आप्पांचे आणि सर्व परिवाराचे आशीर्वाद घेऊन मी आज औशाहून माहेरची साडी घेऊन आज मी परत उदगीर latur ला जाते. माहेर म्हणल्यावर उदगीर आलं तर latur ला जाते. आपल्या सर्वांना इथे आलात, माझे दोन शब्द ऐकलात त्याबद्दल मनस्वी आभार. हनुमानजी, तुमच्या कार्यास माझा खूप खूप शुभेच्छा आणि बहीण म्हणून खूप आशीर्वाद, आणि त्याच्यात माझी काही मदत लागली तर मी सदैव तुमच्या सोबत आहे.
आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल आभार म्हणून आपली रजा घेते. नमस्कार, जय हिंद.